महापालिकांच्या महासंग्रामला खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. आज प्रत्येक पक्षामध्ये धावपळ होती. शिवसेना असेल, भाजप असेल, congress असेल, या प्रत्येक पक्षामध्ये मुंबईमध्ये एबी फॉर्मचं वाटप होण्यावरून धावपळ होती. कोणी कोणाच्या याद्या फोडलेल्या आहेत, कोणाची यादीच आली नव्हती, त्यामुळे शिवसेनेनं आज पहिली यादी जाहीर केली. भाजपची यादी फुटली, पण या भाजपनं अनेक उमेदवार पळवले सुद्धा. सेनेला धक्का देण्याचा भाजपनं प्रयत्न केला. पण आत्ता सुरुवात आपण आताच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीपासून करणार आहोत, आताच्या एका ब्रेकिंग न्यूजपासून करणार आहोत आणि ही बातमी काँग्रेसमधून येते. काँग्रेसच्या दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाल्याचं कळतंय. मिलेनियम क्लबमध्ये आज काँग्रेसची बैठक सुरू होती. मतदार यादीवर जे वाद आहेत त्यावरून ही बैठक, उमेदवार यादीवरच्या वादांवर ही बैठक होती. पण या बैठकीला वादाची किनार लाभलेली आहे, कारण दोन गटांमध्ये संजय निरुपम आणि गुरुदास कामत या दोन गटांमध्ये वादाला हिंसक वळण लागलं. बघा, ही आपण दृश्य बघतोय मिलेनियम क्लबमध्ये ज्यावेळेस ही बैठक सुरू होती त्यावेळेस नेमकं घडलं काय. ही बैठक सुरू असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुद्धा उपस्थित होते, पण या नेत्यांच्या उपस्थितीमध्येच आज ही मारामारी झाली. बघा, मारामारी झाल्यानंतर ज्या कार्यकर्त्याला लागलं त्या कार्यकर्त्याला खाली आणलं गेलं. नारायण राणे सुद्धा या बैठकीला उपस्थित होते, पण असं काहीही घडलं नाही. कार्यकर्त्यांमध्ये चांगला उत्साह आहे, आमच्यामध्ये काहीही वाद नाही, असं नारायण राणेंनी बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना म्हटलं. सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येकाला तिकीट मिळावं असं वाटतंय, कार्यकर्ते समोर आले, त्यामुळे दोन गटात वाद झाला, इतकंच यावेळेस नारायण राणे बोललेत. पण पुन्हा एकदा आपण बघतोय, सध्या काँग्रेसमधली गटबाजी ही उफाळून आलेली आहे आणि याचाच प्रत्यय म्हणजे या गटबाजीमुळे आजच्या बैठकीत ही हाणामारी झाली आहे.
एवढे कार्यकर्ते जमल्यानंतर प्रत्येकाला वाटतं मला तिकीट मिळावी. जोपर्यंत तिकीट सगळ्या घोषित होत नाही तोपर्यंत उत्सुकता अशीच वाढणार ना, आणि त्यामुळे बाहेर येऊन कार्यकर्ते जे काय वरून खाली येतात ते वेगवेगळ्या गोष्टी सांगतात, तेव्हा अशा प्रकारे काही थोड्यावर घटना घडतातच. सगळेच जण इन्व्हॉल्व झाले त्याच्यामुळे सिलेक्शन करायला, निवड करायला. त्यामुळे आता आरोप करणारे कोण आहेत, कोणी दिलेला एकाने सांगा बाबा मी याला पैसे दिले, पण असे आरोप सगळ्याच पक्षात होतात, हे काय नवीन नाही आहे. ऑल इंडिया पार्टी आहे, जेव्हा इथे महानगरपालिका निवडणूक आहे, काही तक्रारी गेल्या असतील वरिष्ठांना आणि म्हणून वरिष्ठांनी ऑब्झर्वर म्हणून पाठवले. प्रत्येक वेळा ऑब्झर्वर येतो, नवीन काही नाही त्याच्यामध्ये.
मिलेनियम क्लबमध्ये जे उरलेले 112 वॉर्ड आहेत तिथल्या कार्यकर्त्यांनी गर्दी केलेली आहे. हे जो मिलेनियम क्लब जे हॉटेल आहे त्या ठिकाणी काँग्रेसची बैठक सुरू आहे. वरती भूपेंद्रसिंह हुड्डा, संजय निरुपम आहेत, त्याचबरोबर नारायण राणे यांसारखे ज्येष्ठ नेतेसुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेले आहे. खलबत्त नेमकी काय सुरू आहे हे कार्यकर्त्यांना कळत नाही आहे. हे सगळे कार्यकर्ते वेगवेगळ्या वॉर्डांमधून आलेले आहे. काय तुमच्या मनात आहे, इतकी लोकं कशासाठी जमली?
एक असं आहे की आपली congress पार्टी एक मोठा पक्ष आहे आणि 227 वॉर्ड आहेत. 227 वॉर्ड मुंबईमध्ये डिक्लेअर करताना मोठे मोठे नेता आहेत आणि त्या नेत्यांना सर्वांना सांभाळून घेऊन जाऊन वॉर्ड डिक्लेरेशन करायला अध्यक्ष महोदयांना प्रॉब्लेम होत असेल, त्यामुळे सर्वांना घेऊन ते मीटिंग वगैरे चाललेलं आहे आणि आज माझ्या हिशोबाने आज फायनलायझेशन होणार आहे.
एकूण यापूर्वी जी बैठक झाली ती जिल्हाध्यक्षांची बैठक झाली, त्याच्या आधारावर पहिली यादी जाहीर करण्यात आली. पहिल्या यादीत वॉर्ड वाद झाले म्हणून उरलेल्या यादीसाठी प्रत्येक वॉर्डातल्या आता कार्यकर्त्यांना बोलवले, उमेदवारांना बोलवले. काय सांगाल?
जसं माननीय अध्यक्ष संजय निरुपम यांच्या सांगण्यावरून माजी आमदार, स्थानिक आमदार आणि जिल्हाध्यक्ष यांच्यानुसार जी यादी मागवली होती, त्या प्रत्येक यादीमध्ये एका वार्डामधून 10 ते 15 उमेदवार इच्छुक होते. आता देणार पक्ष तिकीट एकालाच, पण बाकीचे 11 जण जे नाराज होतात ना, त्याच्यामुळे हा सगळा घोळ चालू आहे. काही बंडखोरीच्या तयारीमध्ये आहेत. जी गटबाजी चालू आहे काँग्रेसमध्ये, त्याच्यामुळं ही बाचाबाची चालू आहे. आणि जो नाराज वर्ग आहे, जसं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जी सीट निवडून येणार नाही त्यांना तिकीट पक्षश्रेष्ठी देणार कशी? आणि ते आपल्या ताकदीचा वापर करतायत आणि गुंडागिरी इथं चालू केली आहे. जे पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेतलेला तो आम्ही योग्य म्हणू शकतो, कारण सत्ता आणायची आहे आम्हाला. सत्तेच्या हिशोबाने त्यांचं बरोबर आहे.
म्हणजे गटबाजीमुळे सकाळची वादावादी झाली. काय सांगाल, एवढी खूप सारी गर्दी आहे आतमध्ये, काही संशयास्पद गर्दी म्हणता येईल की वरती काय चाललंय खाली कार्यकर्त्यांना कळत नाहीये, वरतून कोणी नेता आला की सगळे कार्यकर्ते त्याच्या बाजूला जमा होतात. काय नेमकी वातावरण?
ऐसा क्या वातावरण जो भी है यहाँ पर, जो भी हम लोग अभी अभी जस्ट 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 अभी हम लोग यहाँ पर आए हुए हैं. अभी आगे ऊपर क्या मीटिंग में चालू है, अभी जो उसके ऊपर से जो भी रिपोर्ट्स आएगी नीचे, रिपोर्ट्स आने के बाद में क्या फाइनलाइजेशन होता है उसके ऊपर डिपेंड है.
क्युरियोसिटी
या बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा.
बहुत जास्त, खूपच जास्त क्युरिओसिटी आहे, त्यापेक्षा जास्त धाकधूक आहे, कारण पहिल्या यादीमध्ये गोंधळ झाला. कार्यकर्ते जरी स्पष्टपणे बोलत नसले, कारण त्यांचे तिकीटं पण आहेत त्यांचे, तरी पण धाकधूक आहे. पहिल्या यादीत ज्याप्रमाणे नवीन लोकांना तिकीटं देण्यात गेली, जे वर्षानुवर्ष काम करतात त्यांना गेली नाही असा आरोप आहे. त्यामुळे कुठेतरी कार्यकर्ते जमलेत. आता वॉर्ड टू वॉर्ड ह्या सगळ्या मिटिंग होत आहेत. नेमकी काय पुढे होते की या यादीत पुन्हा तसेच आरोप होतात हे पाहावं लागणार आहे. मुंबईहून व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश सोनाली, महाराष्ट्र.
याचबद्दल आपण बोलूया. आपल्याबरोबर आहे आपली रिपोर्टर सोनाली शिंदे. सोनाली, काय घडतंय काँग्रेसमध्ये? कारण सध्या काहीच कळत नाहीये. कुठे हाणामारी होत आहेत, कुठे कोण नाराज होत आहे, कुठे कोण बैठकींना येत नाहीये. गुरुदास कामत असतील, हे पहिल्या बैठकीला आले नव्हते. आजच्या बैठकीमध्ये अक्षरशः हाणामारी झालेली आहे. नारायण राणे म्हणतायत की असं काही घडलेलं नाहीये, कार्यकर्त्यांमध्ये खूप चांगला उत्साह आहे आणि कधी कधी असं काहीतरी होत असतं. कार्यकर्ते स्पष्टपणे म्हणतायत की आम्हाला पण कळत नाहीये, पण दोन गट नक्की आहेत. चाललंय काय काँग्रेसमध्ये?
विनायक, कॉंग्रेसचा जो वाद आहे तो निवडणुकीच्या पूर्वीपासूनच समोर येत होता, पण पहिली यादी ज्यावेळेला जाहीर झाली त्यावेळेला निरुपमांवर स्पष्टपणे आरोप व्हायला लागले आणि कार्यकर्ते रस्त्यांवर उतरायला लागले. आतापर्यंत हा वाद अंतर्गत होता, तो रस्त्यावर येऊन आला. त्यामध्ये निरुपमांनी पैसे घेऊन तिकीटं दिली असा आरोप होता. जे वर्षानुवर्ष कार्यकर्ते त्यांना डावललं, जे महिला उमेदवार आहेत ते आपल्याच जे आपल्या गटातले कार्यकर्ते त्यांच्याच बहिणीला, आईला, बायकोला अशी तिकीटं देण्यात असा आरोप होत होता. त्यामुळे ही जी दुसरी यादी यासाठी भूपेंद्रसिंह हुड्डा जे कामत आणि निरुपम यांच्यातले वाद मिटवण्यासाठी हायकमांडने पाठवले होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग चालू आहे. आता मी मिलेनियम क्लबमध्ये आहे, वरती ही सगळी मीटिंग चालू आहे, प्रभाग वाईज ही सगळी मीटिंग चालू आहे आणि कार्यकर्ते हे सगळे जमलेले आहेत. सगळे कार्यकर्ते आतमध्ये क्लबमध्ये होते, पण जी मारामारी मगाशी आपल्याला पाहायला मिळाली, ज्यामध्ये एक जण गंभीर जखमी झालेला आहे, गोवंडीतला तो कार्यकर्ता आहे. त्या कार्यकर्त्याच्या लागल्यानंतर त्याला नेल्यानंतर या सगळ्या कार्यकर्त्यांना या क्लबमधून बाहेर काढण्यात आलेलं आहे. सध्या तरी वरती काय निर्णय होतो याची सगळी वाट पाहतात, कारण आज रात्रीपर्यंत दुसऱ्या यादीचा निर्णय होणं अपेक्षित आहे, कारण उद्या अंतिम दिवस आहे. पण जी काही माहिती मिळते त्यानुसार जी यादी आहे ती ज्या डिस्प्युटेड प्लेस आहेत, ज्या डिस्प्युटेड उमेदवारी आहे, जे भाग वादग्रस्त आहेत त्या भागामधली यादी जाहीर केली जाणार नाही आहे. त्याच्यामध्ये AB form थेट दिले जाणार आहे, ते फॉर्म उद्या दिले जातील, त्यांची नावं जाहीर केली जाणार नाही आहेत. आणि त्यामुळे अजूनच संशय आहे कार्यकर्त्यांच्या मनात की आपल्याला उमेदवारी मिळते का, म्हणून हे सगळे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. पण विनायक, आपण पाहतोय की हा जो वाद चालू आहे याचा मोठा फटका कुठेतरी कॉंग्रेसला बसणार आहे. ही अंतर्गत गटबाजी तर आहेत, पण जे पैसे घेऊन तिकीट देण्याचा जो आरोप होतोय तो केवळ संजय निरुपमांवर झालेला नाही आहे, तर प्रिया दत्त यांच्यावर सुद्धा झालेला आहे, आणखी सुद्धा काही नेत्यांवर झालेला आहे. त्यामुळे कॉंग्रेसमध्ये नेमकी चाललंय काय हे आपण आजपर्यंत बोलत होतो, पण congress पुढे होईल काय हे आपल्याला आता बोलावं लागणार आहे. विनायक.